राहत नाही ते. प्रत्येक बोळात प्रत्येक रस्ता मोठं गाव बाजारपेठच गाव असणारं बेगमपूर आहे. कुठल्या प्रकारचे कामं झाले नाहीत आणि काही कामं होत बी नाही.
इकडे काय मतदार आहेत त्यांच्याशी बोलू, थोडं राहिले बोलणं त्यांच्याशी बोला, काय राहिले?
दोन्ही मिळून सत्तेत दोघे मिळून एकत्र सत्तेचं काम करत आहेत. भाजप, राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे गट तिघं मिळून सत्तेत, तिघं मिळून आहे. एकत्र असताना सुद्धा भाजपवाले चुकीचे पद्धतीने मत मागण्याचं काम करीत आहेत.
या गटातील सर्वात मोठे गाव म्हणून बेगमपूर गावाकडे बघितलं जातं. एक सक्षम नेतृत्व म्हणून उमेशदादा पाटील का सचिनदादा जाधव?
सक्षम नेतृत्व जर म्हणलं तर उमेश दादाचे सक्षम नेतृत्व आहे. सचिन जाधवचं काय कारखान्यापुरतं तो त्यांनी काम केलेलं आहे, कारखान्यासंदर्भातच काम केलेलं आहे त्यांनी सचिन दादा. उमेश दादा ही जनतेचे काम करणारा नेता आहे.
पेठ आहे गावाला आणि त्या बाजारपेठेमध्ये जर काय जर विकास नसेल तर काय करतात? म्हणजे नेमका कशासाठी तुम्ही गेलात? तुमच्या विकासासाठी गेलात का पक्षात, का आमच्या गावाच्या विकासासाठी गेलात?
दादांनी ह्याच्या अगोदर मोठ्या प्रमाणात या गटामध्ये तयारी केली होती.
हो.
अचानकपणे भाजपनं सचिन जाधव यांना उमेदवारी देऊन कुठेतरी उमेदवार लादला असं वाटतंय तुम्हाला?
आता उमेदवार लादला म्हणायचं नाही, दादाचं काम हे चांगलं आहे. आम्ही दादाच्या
दादाने पूर्व तयारी केली होती ना पण या सगळ्या गटामध्ये पहिल्यापासून, आणि खूप खूप जवळजवळ एक वर्षाखाली त्यांनी जाहीर केलं होतं की मी जिल्हा परिषदेला उभारणार आहे कुर्लू गटातनं म्हणून.
हो. हो.
पण सचिन जाधव हे नवीन आहेत, नौके आहेत, कारखान्याचे चेअरमन आहेत, कुठे तर नवीन उमेदवार वाटतो, काय फरक वाटतो तुम्हाला त्यामध्ये?
हा जरा फरक वाटणारच की जसं दादांमध्ये जशी प्रशासनावर पकड आहे तशी पुढच्या उमेदवार पकड नाही आहे, एवढंच प्रॉब्लेम आहे.
राजकारणामध्ये व्यक्तिगत राजकारण खूप चालतं सोलापूर जिल्ह्यामध्ये, संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये. सचिन दादा जाधव का उमेश पाटील, एका प्रश्नाचं उत्तर द्या.
हा, आम्ही उमेश दादाला मत टाकणार आहे, क्लिअर आहे ते सांगतो.
किती मतांना उमेदवार निवडून दिल्या या भागातनं? साधारण गावातनं मतदान किती पडेल तुमच्या?
गावात आमचं 90% गाव तरी घड्याळाला आहे.
ओके, काय नाव आपलं?
संतोष अशोक सोनवणे.
बरं, काय पद आहे तुमच्याकडं?
सध्या ग्रामपंचायत उपसरपंच बेगमपूर.
बरं बरं बरं. काय जिल्हा परिषद वारं सुरू आहे, काय परिस्थिती आहे, कोणाचं जास्त काम वाटतं तुम्हाला या भागामध्ये? कोण निवडून यावं वाटतं की जे निवडून आलं तर ते मोठं काम करतील असं कोणतं नेतृत्व वाटतं तुम्हाला?
सध्या तर उमेश दादा,
का?
त्यांचं काम चांगलं आहे.
बरं, पण देशात भाजप सरकार आहे, राज्यात भाजप सरकार आहे, कशासाठी पण?
सरकारचा काही संबंधच येत नाही.
बरं, व्यक्तिगत म्हणून कोणाचं काम चांगलं वाटतं तुम्हाला?
अजितदादा यांची भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्ही बेगमपूर गाववाल्यांनी ठरवलंय की ह्या वेळेस घड्याळाला मतदान करायचं.
बर, म्हणजे उमेददादांनाच?
हा, उमेश दादांना.
बर, उमेददादांचं काम आहे का पण?
अजित दादाला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून घड्याळाला मत करायचं असं बेगमपूर वासियांनी ठरवलंय.
बर, जे मतदान पडेल तुमच्या गावात?
100%.
किती मतदान आहे टोटल गावात?
टोटल मतदान 4800.
बरं, दादांना किती पडेल, विरोधी पक्षाला किती पडेल, काय अंदाज तुम्हाला?
अहो, बेगमपूरवाल्यांनी ठरवलंय.
किती किती मतदान होईल, किती मतदान पडेल साधारण?
दादाला 90% पडल.
बरं, उमेददादांना?
होय.
बरं, चांगल्या मतदान निवडून येतील?
होय, 100%.
बरं, काय गावाला निधी वगैरे दिला तुम्ही? ग्रामपंचायत उपसरपंच आहेत.
अहो, कमीत कमी 40 वर्ष राजन मालकाची सत्ता होती. मग तिथे विकासाचा काय विकास? इकडं कुरुलच्या म्हणजे मोहोळच्या रस्त्याच्या अलीकडे कधी विकासच झाला नाही.
बरं, विकास विकास काय केलेलाच नाही.
हा. केलेलाच नाही, मग का म्हणून त्यांना मत द्यायचं?
बरं, उमेददादांनी तू सक्षम वाटते?
सक्षम.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव अकबर मुलानी.
बर.
मी बेगमपूर गावचा रहिवासी असून कुरुल जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण, घोडेश्वर पंचायत समिती गण.
कोण कोण उमेदवार आहेत या गटात? कोण कोण उमेदवार आहेत?
ह्या गटातनं, कुरुल जिल्हा परिषद गटातनं आपल्या इथे 3 उमेदवार उभे आहेत. उमेश दादा पाटील हे एक उमेदवार आहे ते, अजून दुसरे सचिन दादा जाधव आणि राजेंद्र लांडे, हे 3 उमेदवार आपले कुरुल जिल्हा परिषद गटात नाही ते. तर पंचायत समिती गणातून सुलेमान तांबोळे, असलमभाई चौधरी व केशव पाटील.
अहो, कोणाचं काम चांगलं वाटतं तुम्हाला?
हे
कोण निवडून आल्यावर गावाचा विकास होईल?
आता उमेदवार उभारले ते पंचायत समितीला, पंचायत समितीसाठी जिल्हा परिषदसाठी 3, पंचायत समिती 3, 6 उमेदवार आहेत ते. आता तिरंगी फाईट होणार आहे. तर यामध्ये आपल्या भागातील अनेक कामं रखडलेले आहेत. तर
बरं, काय काय प्रश्न आहेत साधारण भागात?
म्हणजे आपल्या आपल्या भागात जिल्हा परिषद गटामध्ये गणामध्ये अनेक प्रश्न आहेत.
प्रश्न काय काय आहेत?
ते बऱ्याच काळापासून आपल्या भागाचा विकास झालेला नाही.
काय प्रश्न आहेत?
मी सक्षम अकबर मुलाने असल्याने, मी मुलाने असल्या कारणाने मी प्रत्येक 10-20 गावामध्ये फिरतोय. तर आपण इकडं इनकेला जात असताना म्हणा, आरबोळीला जात असताना, वडदेगाव जाताना ही रस्त्याची अडचण, आपल्याला रस्त्यामध्ये खड्डा आहे, ते ह्या रस्त्याचा विकास झालेला नाही.
कोण करू शकेल हे काम?
हे काम आता अजून तरी कोणी आश्वासन दिलेलं नाही मी हे काम करणार म्हणून. जे आश्वासन देईल पण येऊन असं भक्कमपणे सभेमध्ये सांगेल एखादा नेता, म्हणजे त्याने उमेशदादा असू दे, सचिन दादा असू दे किंवा राजेंद्र लांडे असू दे, ह्याने जर भक्कमपणे असं सभेमध्ये जर जाहीर केलं तर ह्या गणातले, ह्या गटातले लोक त्यांना जाहीर पाठिंबा देतील असं माझी आशा व्यक्त करतो. आणि
नमस्ते.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत. जरा काय वेगळं वातावरण पसरलं आहे. 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राज्याचे त्यांचं निधन झालं होतं. भाजपकडनं कुठंतरी चुकीच्या पद्धतीने प्रचार सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला?
आता मुळात तसं चुकीचंच आहे, म्हणजे प्रचार करणं थांबला
प्रचार कुठं थांबवला पाहिला होता त्यांनी 2-3 दिवस.
चुकीचं आहे, बरोबर आहे. आता काय त्यांना कशाचं काय चाललंय त्यांनाच माहिती. आता काय नेमका त्यांनी प्रचार का करायला?
कोण कोण उमेदवार आहेत गटात या?
असलम चौधरी पंचायत समितीला आहे, जिल्हा परिषदला सचिन दादा आहे आणि इकडं केशव पाटील आणि उमेश दादा आहे.
बरं, केशव पाटील मी येतील निवडून?
100% येणार आहे.
बरं, त्याचं गाव कुठलं केशव पाटलांचं?
बेगमपूर हेच गाव आहे.
बरं, आणि साधारण उमेददादांचं मतदान किती पडेल उमेददादांना?
मी तसा आकडा सांगू शकत नाही, पण 100% इथून लीड मिळणार त्यांना.
दादा आले होते का गावात, फिरून गेलेत का इकडं?
होय.
बरं, चांगलं काम केलं दादानी.
कसं आहे माहीत आहे का, दादा हे राजकारणी आहेत काय, आणि समोरच्या माणसाला भांडून, म्हणजे कोण का असेना समोरचा अधिकारी किंवा भांडून त्यांच्याकडून निधी आणण्याचं त्यांना त्यांच्यात म्हणजे तेवढी हे आहे, ताकद आहे. सचिन दादाचं कसं पडतंय, सचिन दादा हा व्यवसायातला माणूस आहे आणि म्हणजे कारखानदारीतला माणूस आहे. त्यांना व्यवसायातलं जमतंय तसं राजकारणातलं जमणार नाही पुढं, आणि त्यांना जमायला परत 10 वर्ष लागतील.
हो, तो पण मागं पडेल, गट पूर्ण मागं पडेल.
हा, आणि कसं आहे, ऑलरेडी चांगला माणूस असताना, झटणारा माणूस असताना, निधी माणूस आणणारा असताना परत सचिन दादाला का असा बी विषय आहे.
सचिन दादाला मतदान पडणार नाही गावातनं.
नाही नाही पडणार नाही.
बरं, तुमचं मत कोणाला?
आमचं मत काय घड्याळालाच आता दादासाठी करावं लागणार आहे. दादाचं एवढं हे झालंय, अजित दादामुळे श्रद्धांजली म्हणून सांगितलं आमच्या आता सगळ्या उमेदवारांनी, करावंच लागणार आहे.
धन्यवाद.
आणि आमच्या गावामध्ये कसं आहे, आमच्या गावामध्ये जे आता जे उमेदवार आहेत असलम चौधरी, हे यांच्या हातात म्हणजे सत्ता आहे बेगमपूरची ग्रामपंचायत आहे, आणि 5 वर्षामध्ये त्यांनी काहीच केलेलं नाही. मग आमच्या इथं आता मशानभूमी आहे, मशानभूमी उकरून वाळू उपसली वाळूवाल्याने,
हां, बोला.
त्यावेळी सुद्धा त्यांनी ते लक्ष दिलं नाही. सगळे मशानभूमी उकरून टाकले, कुठं विकास नाही गावात, कुठं काहीच नाही. त्याच्यामुळं गाव पूर्णपणे त्यांच्यावर नाराज आहे. दादाचा विषय कसा आहे, सचिन दादाचा विषय नाही, त्यांच्यावर काय होईल इकडं तिकडं थोडंफार होईल, पण असलमभाईमुळं त्यांना फटका निभार बसणार.
बसणार.
होय, असलमभाईमुळेच बेगमपूरमधनं त्यांनी माहेरीवस येणार आहे ते.
ओके, काय नाव आहे आपलं?
दिगंबर दत्तात्रय ताकमोघे.
बरं बरं, काय व्यवसाय आहे काय तुमचा काय?
दादांना हा व्यवसाय, हॉटेल व्यवसाय,
बरं, काय व्यवसाय आहे? बरं, कशाचं काय?
चहाचं हॉटेल आहे आपलं ताकमोघे.
बरं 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 बरं, तुमचं चहा फेमस आहे.
हो, फेमस आहे.
बरं बरं बरं. जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे, पंचायत निवडणूक सुरू आहे. 2 दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाले, अपघाती निधन झाले.
काय वाटतं तुम्हाला, कोण उमेदवार सक्षम आहे की या जिल्हा परिषद गटातून निवडून येऊन एक ठिकाणी विकास करेल?
मेन महत्त्वाचं, मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि मी सांगतो की बाबांनो, आपल्या ह्या भागात गेल्या वेळेसला जे माजी आमदार यशवंत तात्या माने यांनी बेगमपूर गावाला 18 कोटीचा निधी दिला होता. मग 18 कोटीचा निधी दिला तर त्या हिशोबाने गावाचा विकास झालेला नाही. आता चालू पंचायत समितीचे सदस्य जे कोणी आहेत पाटील परिवाराचे, त्यांनी सांगितलं की बाबांनो मी विकासासाठी भाजपमध्ये गेलोय. मग नेमका कसा विकास झाला या 18 कोटीचं काय केलं तुम्ही? बाबांनो, तुम्ही बेगमपूर गावामध्ये फिरला असाल तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, ती तुम्ही बेगमपूर गावाचा आराखडा घेतला असाल, केला असाल तुम्ही, त्यात तुम्हाला 18 कोटीचा निधी विकास हा दिसला का? हे एवढं आम्हाला फक्त त्यांनी सांगावं.
गेला गेला कुठं? 18 कोटी निधी गेला कुठं मग?
मग तेच आम्हाला विचारायचं आहे की ते ते पंचायत समितीचे सदस्य जे आहेत ते म्हणतात आम्ही भाजपमध्ये विकासासाठी गेलो, मग ते 18 कोटी निधीचं केलं काय?
हां,
तुम्ही 18 कोटीचा निधी दिला म्हणतात, तुम्ही आम्हाला 18 कोटी नकोच, तुम्ही
भाजपमध्ये गेले कशासाठी ते पण काय कारण होतं भाजपमध्ये जायचं?
आता त्यांनाच माहीत असावं ती भाजपमध्ये गेले, ते म्हणतात विकासासाठी गेलो आम्ही भाजपमध्ये.
बर,
मग विकास नेमका केला काय हे आम्हाला पाहिजे फक्त.
उमेश दादांचं जे काम आहे आणि सचिन जाधवचं काम आहे त्याच्यामध्ये कुणाही तुलना जास्त करणार तुम्ही? कुणाचं काम जास्त वाटतंय तुम्हाला?
आता विषयाने बघायचं म्हटलं तर उमेश दादाचं सामाजिक काम चांगलं आहे बाबा, उमेश दादांचं हे आहे. तसं सचिन मार्क आता जे आहेत हे दोन्हीही नौके आहेत आमच्या समोर दिसायला, पण तसं म्हणायला गेलं तर उमेश दादाचं काम चांगलं आहे.
आजपर्यंत जिल्हा परिषद गटामध्ये या संपूर्ण जालिंदरभाऊ लांडे होते, शैलाताई गोडसे होत्या, त्यांनी कुठलाही निधी या भागासाठी आणलेला नाही असं लोकांनी मला वारंवार सांगितलेलं आहे.
हो हो
तुमचं काय मत आहे की ह्या दोन पहिल्या जे सदस्य होते जिल्हा परिषदेचे त्यांच्यापेक्षा उमेदवार सक्षम आहेत का पहिले चांगले होते का कोण नवीन दुसरं कोण आहे?
हां, तसे उमेश दादा आता सक्षम आहेत, प्रशासनावरती त्यांची चांगली पकड आहे, त्यांचं काम करण्याच्या शैली एक नंबर आहे, आम्ही त्याच्यात दुजाभाव म्हणणार नाही.
हां,
पण आम्हाला ह्या जिल्हा परिषद गटात आम्हाला विकास पाहिजे, या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही जनता मत टाकणार आहे त्यांना. आम्हाला आजपर्यंत जे जेवढे जेवढे उमेदवार जिल्हा परिषदचे निवडून आले त्यांनी आम्हाला फक्त नुसतं आश्वासन देत गेले आणि उमेश दादा तसे आम्हाला आता वाटतात की बाबांनो आहेत करण्यासारखे.
विकास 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 म्हणताय तुम्ही. विकास शेजारी महामार्ग गेलेला आहे, मोठा महामार्ग आहे, महामार्ग आहे, शेजारी गाव आहे.
हो,
काय विकास पाहिजे? काय तुमच्या मागण्या असतील?
अहो गावात जायला रस्ते नाहीत नीट, गावात जायला रस्ते नाहीत नीट, अंतर्गत रस्ते नाहीत, गटरेचं एवढं मोठं खूप साम्राज्य आहे गावामध्ये, एवढी मोठी.
मूलभूत मागण्या काय असतील? बरं, अंतर्गत रस्ते, बरं, काय नाव आहे आपलं?
अझरुद्दीन रसूल फुलारी.
बरं बरं. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत.
रणसंग्राम सुरू आहे. शेवटचे काही दिवस प्रचाराला शिल्लक राहिलेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं 3 दिवसापूर्वी दुःखद निधन झाले. काय वाटतं तुम्हाला, कोण उमेदवार आहे जो सक्षम आहे, या गावाचा विकास करू शकेल?
मला असं वाटतंय उमेश दादाला जिल्हा परिषद झेडपीत पाठवावं या मतदार बंधूंनी आणि केशव पाटलाला पंचायत समितीत पाठवावं. त्या रूपातच अजितदादाला भावपूर्ण श्रद्धांजली आहे मतदान रूपातच. आणि बेगमपुरात मला वाटतंय 80 ते 90% घड्याळ लीडवर आहे.
बर, होईल.
हां, होईल.
बर.
म्हणजे अजितदादाला म्हणजे गावाने हीच केले, ठरवलेच.
बर, द्यायचं मतदान म्हणून म्हणजे 80-90% उमेदवाराचं मतदान होईल, मतदान होईल.
हां, द्यायचं मतदान. हां, 80-90%. हां, होईल होईल.
पण राज्यात आणि देशात भाजपचं सरकार आहे. खाली सोलापूर जिल्ह्यात आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत. भाजपच्या उमेदवाराला द्या की निवडून, कशाला काय कोणाला देताय?
त्यांनी इथे विकास करणार आहेत का येऊन?
हां,
त्यांनी विकास करणार आहेत काय? आता बेगमपुराची परिस्थिती तुम्ही बघा, काय अवस्था आहे बेगमपुरात बघा ना तुम्ही.
काय अडचण आहे बेगमपूरमध्ये? काय अडचण आहे?
चला बोळा बोळा चला, तुम्ही बघा ना गावात जर चक्कर मारा, कळेल तुम्हाला बेगमपुरात किती निधी आला, किती खर्च झाला, काय केलं या सत्ताधारी लोकांनी.
महामार्गालागत गेलेलं गाव आहे, काय अडचण आहे गावातली? बर,
ते लक्ष देईल ना. मी सांगण्यापेक्षा बेगमपुरात चार लोकांना तुम्ही विचारा.
सक्षम नेतृत्व कोणाचं वाटतं या मतदारसंघासाठी?
उमेश दादा पाटील आणि केशव पाटील दोघं जण.
दोघं जण, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती
आणि उमेश दादा ह्या भागाचा कायापालट करतील हे आम्हाला वाटतंय.
होईल, मतदान होईल, चांगलं होईल मतदान.
होईल 100% होईल, 100% होईल, 100%.
ओके, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
रफिक अत्तार.
काय म्हणताय?
रफिक अत्तार.
बरं बरं, मुस्लिम समाज आहे तुम्ही. बरं बरं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेशदादा पाटील आहेत, दुसरीकडे भाजपकडनं सचिन जाधव आहेत. कुणाचं काम चांगलं वाटतं? हां,
आता कसं आहे, स्थानिक लोकांनी बघितलेलं आहे आणि आता हे पक्ष सोडून गेलेले आहेत दुसऱ्या पक्षात. काय गावचा किती विकास झाला, काय झाला, एवढा मोठा निधी येऊन सुद्धा किती लाखाचे कामं झाले, हा निधी गेला कुठं, ह्याची बी चौकशी करण्यासाठी आणि उमेशदादांना पूर्ण गाव मानतंय आणि पूर्ण तालुक्यात बदल झाला आहे. आणि दादांच्याकडे लोक का जातात तर खरंच दादा एक काम करण्याचं उमेद आहे आणि दादा योग्य ते निर्णय घेतले आणि पुढील जी कामं आहे ती कामं करतील असं सगळ्यांना वाटतं आणि सगळ्यांना आहे.
दादा निवडून आल्यानंतर दादाकडनं पहिलं कुठल्या कामाची तुमच्याला अपेक्षा राहील गावातील म्हणून?
आमची फक्त आलेल्या निधीची चौकशी राहील.
बर, पहिल्या.
हा, पहिल्यांदा की निधी कुठल्या प्रकारे आला.
बर, गावातलं कुठल्या कामाची अपेक्षा राहील? गावातलं कुठलं काम व्हावं?
गावातला अपेक्षा संपली, आता गावचा विकास झाला नाही, त्यामुळं आता अपेक्षा बी नाही.
गावाचा विकास व्हावा.
का तर आता महिनाभर बघताय तुम्ही सगळ्या गावातनं फिरून माझ्यासोबत चला, मी दाखवतो तुम्हाला लोक कशी राहते ती, काय राहते ते.
घ्या ह्यांची, घ्या ह्यांची.
महाराष्ट्रात असलेलं गाव बेगमपूर.
नमस्कार मामा.
नमस्कार.
काय नाव आहे?
संजय बब्रुवान विभूते.
बर, गाव कुठलं?
बेगमपूर.
बर, काय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत, काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे?
जिल्हा
एकीकडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उमेशदादा पाटील आहेत, दुसरीकडे जकराया कारखान्याचे चेअरमन सचिन दादा जाधव आहेत. गावातील काय परिस्थिती आहे, कुणाकडनं विकास होईल असं तुम्हाला वाटतंय?
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक संदर्भात उमेश दादाने आतापर्यंत केलेला विकास, बेगमपूरला ज्या टायमाला गोरेश्वर पंचायत समितीला उभारण्यासाठी उमेश दादा इच्छुक असताना उमेश दादाने आपल्या कुरुल जिल्हा परिषदेसाठी 8 कोटीचा निधी दिला. 8 कोटीचा निधी दिल्यानंतर प्रत्येक गावाला बेगमपूरला 25 ते 30 लाख रुपये दिला, येणकी 10 लाख रुपये, वटवट 5 लाख रुपये, जामगाव 5 लाख रुपये, मोठे जामगाव 5 लाख रुपये, वाघोलीवाडीला 10 लाख रुपये, कुरुलला 30 लाख रुपयेचा निधी दिला, कातेवाडी दिले, परमेश्वर पिंपरी, अशा प्रत्येक भागात 15 गावाला दादानी 8 कोटीचा निधी दिलेला आहे सध्या. त्या त्या अनुषंगाने दादाने ठाम निर्णय घेतला की कुरुल जिल्हा परिषदमध्ये निवडून दादा येणारी 100% तीळ मात्र शंका नाही. आणि दादाला आमच्या भागातून पाठिंबा आहे पूर्ण, म्हणजे घड्याळ चिन्हाला दोन्ही उमेदवार निवडून येतील आम्ही ठामपणे सांगतो.
एकीकडे जनशक्ती, एकीकडे धनशक्ती आहे. तुम्हाला सांगतो, काय वाटतं तुम्हाला?
जनशक्ती जर असेल आणि धनशक्ती असेल, धनशक्तीचा लोक स्वीकार जरी केला, पैशाने पैसे जरी घेतले त्यांच्याकडून मतदानही घड्याळाला टाकणार. आणि अजितदादाच्या सहानुभूतीवर ती लाट सुद्धा येऊ शकते.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांचं 2 दिवसापूर्वी निधन झाले. भाजपकडनं कुठलंही दुःख व्यक्त न करता प्रत्येक गावोगावी जाऊन, प्रत्येक गावखेड्यामध्ये जाऊन, प्रत्येक वाड्यावर जाऊन प्रचार सुरू आहे. हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला? हा राज्याचा एवढा मोठा नेता गेलेला आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे दुःख निधन झाले त्यावेळेस भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक कार्यकर्ते उमेदवार ज्या दिवशी निधन झालं त्या दिवशी प्रत्येक भागात ही मत मागत होते आणि प्रचार यंत्रणा त्याची चालू होती. ही योग्य नाही या गोष्टी. शेवटी महाराष्ट्राचा नेता होता आणि प्रत्येकाच्या हृदयात स्थान निर्माण करणारे अजितदादा असताना सुद्धा भाजपने त्याचा गैरवापर केला आणि मतं मागण्याचं काम भाजपवाल्यांनी केलेलं आहे.
एकीकडे या सगळ्या निवडणुका सुरू आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद अपघाती निधन झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीवर काहीतरी कुठेतरी प्रचार चुकीच्या पद्धतीने होतोय भाजपकडनं असं वाटतंय का तुम्हाला?
भाजप ही चुकीच्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा वापरत आहे, चुकीच्या पद्धतीनं मत मागत आहे.
कशासाठी पण काय कारण काय आहे त्याच्या मागचं?
आता काय?
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.